आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
औंध वस्तू संग्रहालयास 52 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर. ऐतिहासिक वास्तूंचे जतन संवर्धन करणे ही सर्वांची जबाबदारी, उपमुख्यमंत्री अजित पवार. स्वातंत्र्यपूर्व काळापासून औंध संस्थान हे केवळ प्रशासकीय दृष्टिकोनातून नव्हे तर कलात्मक दृष्टिकोनातून आदर्श संस्थान म्हणून ओळखलं जातं. संगीत, साहित्य, नाट्य, चित्रकला आणि नृत्य या सांस्कृतिक क्षेत्रांना औंध संस्थांनी राजाश्रय दिला. त्या काळातील दूरदृष्टी ही अत्यंत महत्त्वाची होती. अप्रतिम वस्तू संग्रहालयाच्या सुरक्षतेच्या दृष्टीनं सर्व उपाययोजना करून नूतनीकरण करण्यात येईल. शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठान ही संस्था संस्कृतीचा दीपस्तंभ आहे. या प्रतिष्ठानमुळे नवीन मंच उपलब्ध होत असून ग्रामीण भागातील स्वरांची जपणूक होत आहे. त्यांच्या कार्याला सर्वती मदत करण्यात येईल. राज्यातील कला परंपरेचा समृद्ध वारसा जतन करण्यासाठी शासन कटिबद्ध असून औंध येथील वस्तू संग्रहालयाच्या जतन व संवर्धनासाठी शासनानं 52 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर केला आहे. पर्यावरणाचा समतोल राखून ऐतिहासिक वारसा जपत संग्रहालयाचं नूतनीकरण करण्यात येईल. त्याचबरोबर औंधच्या क्रीडांगणाला स्टेडियमचं स्वरूप देण्यात येणार आहे, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित 85व्या औंध तालुका खटाव येथील संगीत महोत्सवात ते बोलत होते. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, खासदार नितीन पाटील, आमदार सचिन पाटील, पुणे मेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, जिल्हाधिकारी संतोष पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक तुषार जोशी, संस्थेचे सचिव अरुण काशाळकर, पंडित सुरेश तळवलकर, उल्हास काशळकर, माजी आमदार प्रभाकर घारगे आदी उपस्थित होते. तरुण काशाळकर यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते शिवानंद स्वामी संगीत प्रतिष्ठानच्या रियाज स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाला संगीतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.